तुमच्या भागातील बातम्या आणि अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी महाराष्ट्र व्हिजन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हिरपूर येथे सालाबादप्रमाणे चैत्र बारसला पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या जयाजी महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे नवस बोलणारा कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती जयाजी महाराजांच्या प्रती श्रद्धा आहे असा व्यक्ती आपली मनोकामना व्यक्त करून गाडी ओढण्याचा संकल्प करतो. दरवर्षी गाडी ओढणाऱ्या भक्तांची ही संख्या वाढतीच असते. यावर्षी एकोणावीस भक्तांनी गाडपगार ओढले. रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा भाविकांचा उत्साह थोडासाही कमी झालेला नव्हता. यात्रेनिमित्त संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घरी पाहुण्यांची उपस्थिती होती आणि त्याकरिता महाप्रसाद म्हणून रोडग्याचे जेवण देखील बनविले जाते. सकाळी साडेतीन वाजतापासूनच मंदिरामध्ये आरती करण्यात आली. त्यासाठी भक्त लोकांची गर्दी सुरूच होती. ही यात्रा यशस्वी पार पडण्याकरिता मंदिराचे व्यवस्थापक आनंदराव गणोरकर, संजय राऊत, सुदाम तायडे व सर्व विश्वस्त तसेच अतुल यादव, किरण चारथळ, शिवराम तिहिले, शामराव राठोड, विनोद तिहिले, दिनेश अवलक, सुयोग ताठे, रितेश हांडे, धर्म राठोड, गौरव उंबरकर, किशोर हेमने, सुमेर यादव, मुकुल घाटोळ, अंकुश धांडे या गाडपगारावर समितीने परिश्रम घेतले. तसेच यात्रेमध्ये वाहतूक व्यवस्था व चिडीमारी करणाऱ्यावर नियंत्रण ठेवण्याकरता पोलीस विभागाची बीट जमादार संजय खंडारे व पोलीस पाटील गजानन गावंडे यांच्या वतीने देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सायंकाळी यात्रेमध्ये सत्यपाल यांचे शिष्य संदीपपाल महाराज यांचा कीर्तनाचा भव्य असा कार्यक्रम देखील संपन्न झाला. Maharashtra Vision News, Nagorao Tayde, Murtijapur, Akola.